P M Kisan yojana तसेच नमो शेतकरी योजना याच्या सर्व लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची आणि आनंददायक बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्व लाभार्थ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी असणार आहे. मोदी आणि फडणवीस सरकारची एक महत्त्वाची कामगिरी म्हणता येईल, कारण नमो शेतकरी महासन्मान निधी योजना तसेच प्रधानमंत्री किसान योजना म्हणजे Pm किसान योजना या योजनेचा जो हप्ता आहे तो दहा हजार रुपये होणार अशी जोरदार चर्चा आता सध्या रंगू लागलेली आहे. तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की नमो शेतकरी योजना तसेच Pm किसानचा हप्ता कधी पडणार आणि किती मिळणार. Pm किसान योजना Pm किसानचा हप्ता दहा हजार रुपये होणार. शेतकऱ्यांना लवकरच आनंदाची बातमी मिळण्याची शक्यता, कारण बजेट दोन हजार पंचवीसमध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी Pm किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दिली जाणारी वार्षिक रक्कम सहा हजार रुपयावरून दहा हजार रुपये एवढी करणार असल्याची जोरदार स स चर्चा सध्या सुरू आहे. आणि आता सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे, ज्यामध्ये हिवाळी अधि अधिवेशनामध्ये हा मुद्दा मांडण्यात आलेला होता. परंतु Pm किसान सन्मान निधी बजेट दोन हजार पंचवीसमध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी Pm किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दिली जाणारी वार्षिक रक्कम सहा हजार रुपयावरून दहा हजार रुपये करणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या केंद्रीय अर्थसंकल्पाकडून देशभरातील शेतकरी या निर्णयाची अपेक्षा करत आहेत. हा अर्थसंकल्प मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिला पूर्ण अर्थसंकल्प असेल. त्यामुळे आपल्या भारत राज्याच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या संभाव्य घोषणावरती प्रत्येक शेतकऱ्यांच्या आता नजर असणार आहे, कारण आता सध्या जे महागाई आहे ती बऱ्याच प्रमाणामध्ये वाढलेली आहे. एक डिसेंबर दोन हजार अठरामध्ये एक डिसेंबर दोन हजार अठरा रोजी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना सुरू करण्यात आली. लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना आर्थिक मदत देणे हा त्या योजनेचा उद्देश होता. सरकार या योजनेअंतर्गत तीन हप्त्यामध्ये वार्षिक दोन हजार रुपये देते. असेच वार्षिक दोन हजार रुपये म्हणजे आपल्याला वार्षिक सहा हजार रुपये मिळतात. सहा हजार रुपये वार्षिक एवढी या रकमेचा थेट लाभ प्रत्येक शेतकऱ्यांना होत होता. ही रक्कम तीन समान हप्त्यामध्ये थेट लाभार्थ्यांच्या खात्यात हस्तांतरित केली जाते. लाभार्थी लहान आणि अल्पभूधारक या योजनेसाठी पात्र होते. हे पैसे ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर केले जात होते, त्यामुळे यामध्ये कुठल्याही दलालाचा वगैरे समावेश नव्हता. आणि या ठिकाणी आपण हेल्पलाईनसुद्धा आहे, जर आपल्याला काही तक्रार असल्यास त्या हेल्पलाईनवर आपण मद हेल्प कॉल करून हेल्पलाईन संपर्क करू शकतो. महागाई आणि शेतीतील वाढता खर्च पाहता या योजनेची रक्कम वाढवावी अशी शेतकरी व तज्ज्ञांची मागणी आहे. सध्या सरकार या योजनेची वार्षिक दहा हजार रुपये वाढवण्याचा विचार करत आहे. योजना अधिकाधिक शेतकऱ्यांपर्यंत नेण्याचे आव्हान असल्याचे अर्थमंत्र्यांनी म्हटले आहे. मात्र पैसे वाढवण्याबाबतचे त्यांनी असे स्पष्ट आश्वासन जे आहे ते अद्याप दिलेले नाही. परंतु येणाऱ्या फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या भारताच्या बजेटमध्ये याबाबत निर्णय होण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि लवकरच प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा जो हप्ता आहे तो सहा हजार रुपयावरून दहा हजार रुपये होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आतापर्यंत या योजनेचे अठरा हप्ते दिले आहेत. शेतकऱ्यांना फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये एकोणावीसवा हप्ता मिळणे अपेक्षित आहे. ही रक्कम वाढवण्याचा निर्णय झाल्यास लाखो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. या योजनेचा लाभ आतापर्यंत कोट्यावधी शेतकऱ्यांना झालेला आहे, कारण या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक शेत शेतकऱ्यांना त्यांचा शेती खर्च तसेच त्यावर लागणारे कीटकनाशके, फवारणी, त्यानंतर शेती संबंधित इतर कामांसाठी Pm किसान योजनेचे जे पैसे मिळतात त्याचा शेतकऱ्यांना थेट लाभ होतो. तसेच महागाई आणि शेतीतील वाढता खर्च यामुळे शेतकऱ्यांना शेतीत गुंतवणुकीसाठी अधिक पैसे मिळतील. जर कधी दहा हजार रुपये जर झाले तर ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत होईल, तसेच शेतकरी आपली आर्थिक स्थिती चांगल्या पद्धतीने हाताळू शकतील. केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीसवर सर्व सर्वांचेच लक्ष लागलेले आहे. सरकारने Pm किसान योजनेअंतर्गत रक्कम वाढवण्याची घोषणा केल्यास लाखो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल, तसेच हे पाऊल ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळकट करेल अशी अपेक्षासुद्धा वर्तवली जात आहे. आपल्याला सर्वांना माहितीच आहे, वाढत्या महाग महागाईमुळे तसेच अनियमित पाऊस तसेच पीक नुकसानी नुकसानीमुळे शेतकऱ्यांना आता हाच एक Pm किसान योजनेच्या मार्फत आर्थिक हातभार लागण्याची शक्यता.